महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज की. ही प्रतिमा देऊन सुद्धा त्यांचा गौरव होतोय. टाळ्यांचा गजर तर या ठिकाणी व्हायलाच पाहिजे. अशा रणरागिणी आज कार्यरत आहेत. बहुमूल्य वेळ या स्पर्धेकरता त्यांचा लाभलाय. त्याच्यानंतर सो कमल शिलवे मॅडम आहेत, उपविधानसभा संघटक दहिसरच्या, त्यांचा सुद्धा आपण स्वागत आणि सन्मान करूया. आज आई चंडिका मातेचं दर्शन घेण्याकरता आलं होतं आणि निमित्त बघा, भाईंसोबत संपर्क झाला आणि या ठिकाणी ते उपस्थित होत आहे. पुन्हा एकदा भावेशजी पुणेकर या स्पर्धेचे मुख्य आयोजक, त्यांच्या शुभ हस्ते सौभाग्यवती कमल शिलवे मॅडम, जे उपविधानसभा संघटक दहिसर विभागाच्या, त्यांचा सुद्धा स्वागत आणि सन्मान होतोय. हा सन्मान आहे आपल्या कर्तृत्वाचा, हा सन्मान आहे आपल्या चांगल्या नेतृत्वाचा. त्याच्यानंतर आपण बघताय सो हेमलताताई मयेकर, महिला शाखा प्रमुख दहिसर, त्यांचा सुद्धा स्वागत आणि सन्मान होतोय. मुंबई शिवसेनेची, शिवसेना मुंबईची आणि खरोखरच स्वागत आणि सन्मान होतोय. तो म्हणजे सौभाग्यवती हेमलता मयेकर, महिला शाखा प्रमुख दहिसर, यांचा स्वागत आणि सन्मान होतोय. त्याच्यानंतर आपल्या जुचंद्र नगरीतील एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, शिवसैनिक आदरणीय सन्मान्य उदयनाजी पाटील साहेबांचा सुद्धा स्वागत आणि सन्मान आम्ही या ठिकाणी करतोय. मॅडम, हा स्वागत आणि सन्मान हे जे मुख्य आयोजक आहेत त्यांच्या शुभ हस्ते झालाय आणि मोहनभाईंच्या प्रत्येक कार्यामध्ये ते सुद्धा पाठबळ देत असतात. असे भावेशजी पुणेकर या ठिकाणी स्वागत करतायत आपल्या सर्वांचं. बघू शकतायत, स्वागत आणि सन्मान होतो या सर्व अनमोल रत्नांचा. रोशनी ताई गायकवाड मॅडम आमच्या सोबत आहेत. मॅडम, या स्पर्धेमध्ये आपण आलात, एक चर्चा सुद्धा झाली आणि महिला भगिनी रणरागिणी पाहायला मिळतात, प्राऊड फील होतोय. इथे आल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय?
आज the great Maratha संस्थापक चषक 2025 यांच्या माध्यमातून जे आपल्या क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल आयोजक आणि आमचे शाखा प्रमुख मोहनजी पाटील यांचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार मानते. इथे आम्हाला घेऊन येणारे आमचे सोबत आमचे असते ते भाऊ इथे बसलेले आहेत आणि त्यांचं मी पहिले तर आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला खूप छान आज मातेचं दर्शन करवलं आणि दर्शन करवल्यानंतर इकडे सुद्धा घेऊन आले. आत्ता कार्यक्रमाला यायचं माझं काही नियोजन नव्हतं, म्हणजे मी म्हणेन मला आमंत्रित करण्यापेक्षा मी स्वतःहून आले आज.
कारण मंदिरात आले आणि तिकडे कळालं की आपल्या इकडच्या स्थानिकांच्या माध्यमातून, आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून आज इथे टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. तर एक इकडचे मीरा भाईंदरचे संपर्क प्रमुख म्हणून आणि एक शिवसैनिक रणरागिणी म्हणून मी म्हटलं माझं कर्तव्य आहे आणि तिकडे मी नक्कीच व्हिजिट करणार आणि माझ्या बांधवांना सगळ्यांना नक्कीच शुभेच्छा देणार. तर खरंच खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि जे आज भगवामय वातावरण मला दिसतंय, तर येणाऱ्या काळात इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशी मी आशा बाळगते. पुन्हा शुभेच्छा देते, इकडेच थांबते. अच्छा, आणि आज आमच्या शाखा प्रमुख मोहनजी पाटील यांच्या सुकन्येचा निधीचा वाढदिवस आहे, त्यामुळे तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते. आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते की ज्या प्रकारे मोहन भाऊंचं सामाजिक क्षेत्रामध्ये काम चालू आहे, त्याचप्रमाणे कुमारी निधीने सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आयुष्यात पुढे जावं, खूप मोठं व्हावं आणि जुचंद्र गावाचं नाव देखील मोठं करावं. एवढंच बोलून थांबीन. तुम्हाला शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
Thank you so much madam. चांगल्या प्रतिक्रिया मॅडमने दिल्यात या ठिकाणी आणि शुभेच्छा सुद्धा दिल्यात निधी दिदीला. बहुमूल्य वेळ तुमचा. आजकडे आपण पुन्हा एकदा लक्ष केंद्रित करतोय. 2.1 चेंडूचा खेळ संपलाय. स्वर्गीय जय स्मृती निधी स्पोर्ट्स चंद्रपाडा टीमची धावसंख्या झाली आहे ती 27.